Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले मान्सून धमाका offer. Tata Play HD new connection ऑफरसह अंतिम मनोरंजन अनुभव मिळवा. फक्त 2550 रुपयांमध्ये तुम्ही 6 महिन्यांच्या मराठी हिंदी धमाल पॅकचा आनंद घेऊ शकता. तुमचे 24 तास मनोरंजन करण्यासाठी या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुंबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. टाटा प्ले HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. तुमचे टाटा प्ले कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality,
ਸੋਹਣਾ ਸੋਹਣਾ ਤੇਰੀ ਅੱਖ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ,
Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, HDMI cable, universal remote, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. टाटा प्ले DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर live TV free. Tata Play WhatsApp सर्व्हिसवरून तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक तपासण्याव्यतिरिक्त तुम्ही झटपट रिचार्ज पर्याय, चॅनेल ॲड आणि ड्रॉप करू शकता, आपत्कालीन top up, channel pack, channel तपशील जाणून घेऊ शकता आणि रिचार्ज केल्यानंतर खाते रिफ्रेश करू शकता. यासारख्या अनेक सुविधांचा लाभ घेऊ शकाल. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध. आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू HD connection फक्त 2550 रुपयांमध्ये आणि मिळवा 6 महिने मराठी हिंदी धमाल पॅकेज अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुंबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. टाटा प्ले HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा. Siddharth DTH service, Tata Play authorised partner.